वर्ध्यात सिमेंटचे रस्ते देत आहेत नरक यातना. हिंगणघाट ते आर्वी सिमेंट रस्त्याला पडलाय जीव घेण्या भेगा. दुचाकी व मोठी वाहनं होत आहेत अपघातग्रस्त. कंपनी व ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची खासदार अमर काळेंची मागणी. राज्यात सिमेंट रस्त्याचे जाळे विणल्या जात आहे. हेच सिमेंटचे रस्ते आता निकृष्ट दर्जाच्या कामामुळे वाहन चालकांच्या जीवावर उठले आहेत. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट ते आर्वी रस्ता काही वर्षांपूर्वी सिमेंटचा बनवण्यात आलाय. आता या मार्गाला जागोजागी जीव घेण्या भेगा पडलाय. वाहन चालकांना रस्ता असतानाही नरक यातना भोगाव्या लागतायत. पाहूयात रस्त्यावरील एक रिपोर्ट. हा आहे हिंगणघाट येथून वर्धा मार्गे आर्वीला निघालेला सिमेंटचा रस्ता. या रस्त्यावर करोडो रुपयांचा खर्च करण्यात आलाय, परंतु काही वर्षातच रस्त्याला अशा मोठमोठ्या भेगा पडल्या आहेत. कामाचा निकृष्ट दर्जा वाहन चालकांसाठी डोकेदुखी ठरलाय. रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झाला आहे, त्यामुळे रस्त्याला अशा भेगा पडल्या लागल्या आहे. अशा निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या कंत्राटदारांना काळ्या यादीत टाकावे अशी खास मागणी खासदार अमर काळे यांच्यासह वाहन चालकांनी केली आहे.
नाही, दिशामध्ये आपण सहसा सेंट्रलच्या ज्या योजना आहेत त्यांचा आपण त्याच्यामध्ये फॉलोअप घेतो आणि याच्यामध्ये आज प्रामुख्यानं नॅशनल हायवेचे जे आपले रस्ते आहेत मतदारसंघात, त्याची जी दुरावस्था आज मतदारसंघामध्ये होताना आपल्याला पाहायला भेटते, या दुरावस्थेच्या संदर्भामध्ये स्पेसिफिक मी आज प्रश्न त्यानिमित्तानं उपस्थित केले. आज जर आपण बघितलं, आर्वी पूल वर्धा रस्ता जर तुम्ही घेतला, 200-200 मीटरच्या लांब भेगा रस्त्याला पडलेला आहे, 200-200 मीटरच्या लांब रस्ता. त्यामुळं आणि काही ठिकाणी आपण जर वर्धा हिंगणघाट बघितलं तर ज्या पद्धतीनं गॅप्स रस्त्यामध्ये आलेले आहेत, त्याच्यामध्ये मध्यंतरी अपघात झाले, 2-3 जणांचा जीव त्या अपघातामध्ये गेलेला आहे. त्यामुळं डिपार्टमेंटने या सर्व गोष्टीची दखल घेऊन तात्काळ त्याचे रिपेअर्स करावे अशी मी मागणी केली आहे. आणि त्या अनुषंगानं हा जो पिरियड आहे, इतक्या लवकर तर अशा पद्धतीची दुरवस्था होणं रस्त्यांची हे अपेक्षितच नव्हतं, परंतु ती झाली आहे. त्यामुळं संबंधित जे ठेकेदार आहेत यांना सुद्धा ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याचं काम त्यानिमित्तानं डिपार्टमेंटच्या माध्यमातून झालं पाहिजे अशी अपेक्षा आहे.
ह्या रस्त्याची परिस्थिती अशी आहे साहेब, ह्या रस्ता आमच्या समोरच बनलेला रस्ता आहे. त्याच्यामध्ये कसं आहे, मुरुम जेव्हा फिलिंग करत होते तेव्हा मुरुमाची व्यवस्थाच नव्हती बरोबर, कारण काय इकडे काळी मातीची जमीन आहे, त्याने मुरुम आतमधून फिलिंग नाही केला. तर त्याच्यानंतर लोहा जो वापरला याच्यामध्ये लोहा बी बरोबर व्यवस्थित नाही वापरला आहे. त्याच्यामध्ये सिमेंटचं जे बांधकाम केलं आहे तुम्ही पाहू शकता गड्डे गुड्डे याच्यावर, ते व्यवस्थित काम नाही झालेलं आहे. हा रस्ता कसा आहे, आम्हाला आहे ना आमच्या जीवाला घातक आहे, कारण का आमच्या समोर एक दोन जणांचे ऍक्सिडेंट झाले आहे, त्याचे हातपाय तुटलेले आहे. फक्त बरं आहे कोणाचा जीव हानी नाही झालेला आहे. त्या समोर कोणाचा जीव हानी नाही झाले पाहिजे म्हणून हे गड्डे बुजवत आहे फक्त वाले, पण याच्यावर काही मार्ग काढत नाही. याच्यावर एक चांगला तोडगा काढावं. नितीन गडकरी साहेबाला माझं म्हणणं आहे का आमच्या हिंगणघाट ते वर्धा मार्ग जोडणारा हा एकच रस्ता आहे. त्या रस्त्याला कसा आहे व्यवस्थित करा. तसं तुम्ही समृद्धी महामार्ग बनवले व्यवस्थितपणे, तर आमचा एकाच वेळा हा हिंगणघाट ते वर्धा महामार्गासारखा बनवून द्या. तर आम्हाला कसं आहे समोर तुमच्या आम्ही खूप आभारी राहू नितीन गडकरी साहेबाचं. त्याच्यावर माझं हेच बोलणं आहे नितीन गडकरी साहेबाला, बाकी काही नाही साहेब. बस, धन्यवाद.